कोल्हापूर येथील इंजिनियर आदिती शिंदे यांनी अवघ्या दोन दिवसामध्ये मोटरसायकलने संपूर्ण साडेतीन शक्तिपीठांचे दर्शन घेतले असून माहूरगडावर दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनकडून त्यांना शाल, श्रीफळ व मातेचा फोटो देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूर येथील इंजिनियर आदिती शिंदे यांचा संकल्प होता की मोटरसायकलने संपूर्ण महाराष्ट्रातील शक्तिपीठे करायचे. हा संकल्प एकटीने मोटरसायकलने अवघ्या दोन दिवसात संपूर्ण केलेला असून महाराष्ट्रातील संपूर्ण साडेतीन शक्तिपीठाचे दर्शनाची सुरुवात दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचे दर्शन घेऊन करीत तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोल्हापूर येथेच या संकल्पनेचा समारोप होणार आहे. हे सर्व बळ आपल्याला महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाच्या शक्तींपासून मिळालेले असून याचे ऋण फेडण्यासाठी आपण मोटरसायकलवरून साडेतीन शक्तिपीठातील महाराष्ट्रातील संपूर्ण शक्तिपीठ दर्शन करण्याचा संकल्प घेतला होता आणि तो आपण पूर्ण केला आहे, असे यावेळी आदिती शिंदे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं.
माझं नाव आदिती आनंदराव शिंदे, मी कोल्हापूरची आहे. एक बायकर आहे आणि बाय प्रोफेशन मी मेकॅनिकल इंजिनियर आहे. आजचा जो माझा संकल्प आहे की कमीत कमी वेळात ती साडेतीन शक्तिपीठं जी आहेत, कोल्हापूरची महालक्ष्मी, त्याच्यानंतर तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरगडची ही रेणुका आणि वणीची सप्तशृंगी, असा हा पूर्ण सर्कल मी कंप्लीट करणार आहे कमीत कमी वेळात. हा मी एवढ्यासाठीच करतोय की मागच्या वर्षी खूप सारे प्रॉब्लेम्स माझ्या घरी चालू होते आणि त्यावर मात करून पुढेपर्यंत आलोय आणि आईचाच आईचीच कृपा राहिलेली आहे. त्याच्यामुळं फक्त एकच संदेश द्यायचा आहे की तुम्ही मनात आणलं तर तुम्ही काही करू शकता. त्यामुळं स्वतःला अडवून ठेवू नका, जे वाटते ते करा आणि पुढे जावा आयुष्यात. हा फक्त एकच मेसेज आहे.
एका दिवसात किती किलोमीटर चालले आपण?
आता मी आज सकाळी साडेसहाला चालू केलं होतं आणि सकाळी अकरा वाजता तुळजाभवानी आणि त्याच्यानंतर आता सहा वाजता माहूरगडला पोहोचले. सो टोटल साडेसहाशे किलोमीटर झालेला आहे एका दिवसात. पुढचा माझा नेक्स्ट आहे तो वणीची सप्तशृंगी आहे, जे अजून साडेपाचशे किलोमीटर आहे आणि तिथून मग कोल्हापूर अजून साडेपाचशे किलोमीटर.
या प्रवासाचा समारोप कुठं राहणार आहे तुमचा?
कोल्हापूर, कारण मी कोल्हापुरातनं स्टार्ट केलं होतं, मी कोल्हापूरची असल्यामुळं समारोपही तिथंच असणार आहे.
कोल्हापूर. अच्छा. नारी शक्तीबद्दल आपण काय सांगणार?
<laughs> ना आज आजकाल महिला सगळ्याच ह्याच्यात पुढं जात आहेत. असं नाही आहे की महिलांना प्राधान्य तर मिळतच आहे. मी स्वतः असं समजतो की पुरुष आणि महिला दोन्ही एका ह्याचे गाडीचे चाकं आहेत, दोघांनी बरोबर चाल चाललं तर हा संसार व्यवस्थित चालणार आहे.
ज्या पण मुली आहेत, बायका आहेत, ज्यांना खूप काही करायची इच्छा आहे पण त्या काही ना काही कारणास्तव करू नाही शकत, तर ते मनात जे पण तुमच्या बॅरियर असेल ते तोडा आणि तुम्हाला जे करायचं आहे ते करा.
प्रवासामध्ये काही अनुभव सांगा ना आपले, काय वाटतात प्रवासामध्ये?
प्रवासात सगळ्यात जास्ती आता तर हा जो रोड होता, मी ह्या रोडला पहिल्यांदाच आलेलो आहे. हायवे असल्यामुळे तसा काही प्रॉब्लेम झाला नाही, पण जनरली मी दुसऱ्या भागातही फिरलेली आहे, जसं मी लेह लडाख केलेलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो तो मुलींच्या सेफ्टीसाठी. नाईट ड्रायव्हिंग थोडंसं हे होतं, पण बाय गॉड ग्रेस आत्तापर्यंत मला सगळे चांगले लोक मिळालेले आहेत जे प्रवासात नेहमी मदत करत आलेले आहेत. आणि सेफ्टीमध्ये म्हटलं तर तो एक आहे इश्यू. आणि सगळ्यात मोठा म्हणजे प्रॉब्लेम, ओपनली बोलते मी, वॉशरूमचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. सो तो एक गव्हर्नमेंटनं काहीतरी करायला पाहिजे जे जेणेकरून महिलांना सुद्धा ते असं अनकम्फर्टेबल कुठं होणार नाही.
असं. आणि अं, आता रात्रीच प्रवास करणार का तुम्ही आता पुढचा प्रवास?
हो, आता माझा प्लॅन आहे की वणीला पोचायचं आणि मग तिथं रेस्ट करून मग सकाळी पुढचा कोल्हापूरचा प्रवास करायचा, सकाळी सकाळी दर्शन घ्यायचं.
खूप खूप धन्यवाद विदर्भ न्यूजशी मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद सगळ्या माहूरगडच्या या व्यापारी संघाने जो माझा सत्कार केला.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.